नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. बनावट कागदपत्रांच्या आधारे अनेकांच्या नावे परस्पर कर्ज काढणाऱ्या टोळीचा सदस्य, वाळू माफिया आणि कुख्यात गुंड निखिल लाटे याला कोतवाली पोलिसांनी सोमवारी राहुरीतून अटक केली.
शेतकऱ्यांच्या नावावर बुलेट, ॲक्टिवा आणि सुझुकी ॲक्सेस गाड्या खरेदी करून सुमारे तीन लाख रुपयांचा गंडा घालणारा सराईत गुन्हेगार विश्वजित रमेश कासार आणि त्याचा साथीदार निखिल बबन लाटे यालाही पोलिसांनी गजाआड केले आहे. कासार याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी यापूर्वीच अटक केलेली आहे. वेगवेगळ्या गुन्ह्यात उच्च न्यायालयाकडून जामीन मिळताच दोन्ही आरोपींनी पुन्हा गुन्हेगारीकडे मोर्चा वळवला होता. दरोडा, फसवणूक आणि जबरी चोरीसाठी कुप्रसिद्ध असलेला आरोपी कासारच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या होत्या. वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात तब्बल पंधरा गुन्हे दाखल असलेल्या कासारला आणि त्याचा साथीदार लाटे याला जिल्हा न्यायालयाने शिक्षा देखील ठोठावली, परंतु दोघांनीही उच्च न्यायालयाकडे दाद मागत जामीन मिळवला. यापुढे कोणताही गुन्हा करणार नाही या अटीवर उच्च न्यायालयाने त्याचा जामीन मंजूर केला. मात्र सराईत गुन्हेगार असलेल्या या दोघांनी न्यायालयाची देखील दिशाभूल केली. जामिनावर बाहेर येताच त्यांनी पुन्हा गुन्हेगारी सुरू केली. त्याने नेवासे तालुक्यातील जवळका येथील शेतकरी सागर रामेश्वर लोखंडे यांना लाखो रुपयांचा गंडा घातला. त्यानंतर आरोपी कासार आणि लाटे फरार झाले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिलीप पवार यांच्या पथकाने काही दिवसांपूर्वीच कासार याला अटक केली. दरम्यान कासार याचा साथीदार लाटे हा राहुरी येथे येणार असल्याची माहिती कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन कुमार गोगावे यांना मिळाली. त्यांच्या पथकाने सापळा रचून लाटे याला राहुरी येथून ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून न्यायालयाने त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
ऑगस्ट महिन्यामध्ये सागर लोखंडे, राहणार जळका बुद्रुक, तालुका राहुरी, याने पोलीस स्टेशनला एक फिर्याद दिली की त्यामध्ये सांगितलं त्यांनी विश्वजित कासार हा वाळकीचा हा त्याचे आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन ते स्वतःचे आहेत असे दाखवून त्यानं काही फायनान्स कंपन्यांच्या मार्फत बुलेट, होंडा ॲक्टिवा आणि सुझुकी ॲक्सेस अशा तीन वेगळ्या वेगळ्या गाड्या खरेदी केल्या आणि तो त्या स्वतः वापरत होता. पण जेव्हा या कर्ज देणाऱ्या फायनान्स कंपन्यांनी संबंधित फिर्यादी याच्याकडं कर्जाची मागणी करायला सुरुवात केली तेव्हा कळलं की आपली फसवणूक आपल्या आधार कार्डची आणि पॅन कार्डची कुणीतरी फसवणूक वापर करून आपली फसवणूक केलेली आहे. त्या गु त्या संबंधित गुन्ह्याच्या तपासामध्ये विश्वजित कासार आणि त्याचे दोन सहकारी यांना यापूर्वी अटक करण्यात आलं होतं. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी विश्वजित कासार यानं त्याचा सहकारी निखिल लाटे, राहणार चिंचोली, तालुका राहुरी, अहमदनगर याचा त्या ठिकाणी प्रत्येक वेळा मूळ फिर्यादी सागर लोखंडे आहे हा दाखवून त्याचा फोटो दाख लावला होता आणि त्याप्रमाणे त्याचे सगळे कर्ज प्रकरणं मंजूर केली होती. आज रोजी सदर गुन्ह्या आरोपीला पोलीस स्टेशन मध्ये माननीय एस पी साहेब, ॲडिशनल सर, त्याचप्रमाणे आमचे S D P Mitke sir यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला अटक करून पुढील तपास करत आहोत. तपासामध्ये अजून त्यांनी काही कर्ज प्रकरणं बोगस केलेली आहेत का याचा शोध घेत आहोत.
प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.